देवा, मी तर सगळी मिठाई खाल्ली. आता आयडिया करते. दीदी, तुला एक सांगायचंय.
काय सांगायचं?
मी मम्मीने आणलेली सगळी मिठाई खाल्ली आहे.
अरे देवा, आता मी काय करू त्याच्यामध्ये?
दीदी, मला वाचवती का तू प्लीज? मी सगळी मिठाई खाल्ली. प्लीज तुझं नाव सांगते का की तू मिठाई खाल्ली?
नाही, मी नाही सांगणार आहे की मी खाल्ली म्हणून. तुझी चुकी आहे ना.
दीदी, मी तुझं सगळं ऐकेल, सगळं काम करेल. प्लीज सांग ना.
ठीक आहे.
अमेझिंग.
अगं मम्मी, ते काय झालं, तुझी मिठाई आणली होती ना, ते चुकून सगळी मी खाल्ली.
मम्मी, तुला सांगितलं होतं ना, सगळी मिठाई तिनेच खाल्ली आहे.
थांब आता, बघतेच मी.
नाही मम्मी, मी नाही मिठाई खाल्ली. तिने सांगितलं होतं की मिठाई खायला मी.
चुप बस.